सगळं काय खेळ आहे ते तुम्हाला.
आपण मौजे माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी माळकरंजा ते लोमटे वस्ती या पर्यायी रस्त्यावर उभे आहेत. या महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून जे काही संबंधित शेतकऱ्यांनी या ठिकाणी उपोषण केलेलं आहे ते महाराष्ट्र न्यूजला जोडले गेलेले आहेत. पाहूया त्यांचं मत काय आहे ते. नाव सांगा.
हॅलो, महादेव भगवान तुपसुंदरे, राहणार माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
काय मत आहे तुमचं?
काम न करता, रस्त्याचं काम न करता पैसे उचललेत.
काय पुरावा आहे का तुमच्याकडे पैसे उचललेले?
हो, आहे ना पुरावा.
तुमचं असं म्हणणं आहे की ग्रामपंचायतनं काम न करताच पैसे उचललेले आहेत?
हो, पैसे उचलले.
मग हा रस्ता केला कोणी?
हा रस्ता 2012ला इथपर्यंत झालेला आहे. रस्त्याचं पूर्ण सांगितलं होतं, पण इथपर्यंत झाला आहे रस्ता.
हा खर्च केला कोणी?
आम्ही पीडित शेतकऱ्यांनी केला ते सर खर्च पुढचा.
पीडित शेतकऱ्यांनी.
हा.
मग ग्रामपंचायतनं काय बोलले नाहीत का तुम्हाला किंवा तुम्ही जो खर्च केलेला आहे ते ग्रामपंचायतच्या माध्यमातून?
काय नाही, एक आम्हाला न कळवता रस्त्याचे पैसे उचलले. आम्ही ऑनलाईन बघितल्यानंतर, माहिती पाहिल्याच्या नंतर परत अर्ज दिला आम्ही. आणि आमची भरपाई, नुकसान भरपाई द्या म्हणलं तर नाही बोलते, कोणी काय देत नाही. आणि 2023ला उपोषणाला बसत असताना कलेक्टर साहेबाचं निवेदन आहे, तुम्ही लोकभागातून करा खर्चा, ज्यावेळेस रस्ता येईल त्यावेळेस तुमचं तुम्ही पैसे घ्या, शेतकरी लोक खर्चा करा. आम्ही शेतकरी लोकांना खर्चा केला आणि शेतकरी रस्ता बनवा म्हणले.
बनवलेला ह्याला तुम्ही जिल्हाधिकाऱ्याला पाठवलं का? जिल्हाधिकारी, शिओ, तहसीलदार?
हो, रस्तेच आहेत ना, फोटो वगैरे पाठवलेत ना.
तसं नाही, निवेदन द्यायला पाहिजे ना तुम्ही.